पटेल स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूज मध्ये. आज मी आलो कळंब तालुक्यातील लोहटा पूर्व या गावात. धाराशिव हा मागासलेला जिल्हा. या मागासलेल्या जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य जनतेचे काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव?
रामराजे मगर.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर काय वाटतंय सरकारचं, काय सरकारने काय धोरण राबवावी शेतकऱ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी?
सरकारने होय, सामान्य जनतेसाठी अं, शेतीमालाला भाव योग्य द्यावा व अशा सामान्य जनतेसाठी व ही महागाई झाली, गॅस महागाई, पेट्रोल महागाई, डिझेल महागाई, हे जरा थोडं प्रमाणात ठेवा. जसं सोन्याचे भाव वाढायला लागले, पेट्रोलचे भाव वाढायला, त्या पट्टीतच शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळावा, हे मग गरजेचं ग- शेतकऱ्याला केंद्र सरकारनं देणं गरजेचं आहे, पण नाही देतात सध्या, त्याला विलाज आहे.
आता निवडणूक लागलेली आहे, कोणाचं वातावरण आहे सध्या तयार? महाविकास आघाडी का महायुती?
सध्या ओमराजे, महाविकास आघाडीच आहे आमच्या इथं.
कोणाचं?
ओमराजे.
काय आहे ओमराजे? काय आहे बरं, काय काम केलं ओमराजे?
का जेवढं शक्य होईल तेवढं केलंय, किंवा रस्ते दिले किंवा काय मागणी केली तर दिले, शेतकऱ्याला डीपी मागितली तर डीपी दिले. शेतकऱ्याची जी मूलभूत गरज आहे ती तर फोन केला तर देतेच ते. हो.
पारड कुणाचं मग त्याचं ज- ओमराजेचं जड आहे का?
ते जर त्यांचंच, माझ्या माहितीने त्यांचंच.
काय नाव?
राजाभाऊ रामभाऊ टिळे.
लोकसभा निवडणूक लागली, काय आहे, काय अपेक्षित आहे, काय करायला पाहिजे सरकारनं? आता हे पाच वर्षाला एकदा निवडणूक येते.
सरकारनं या या भाजप सरकारनं भाजप सरकारनं काहीच केलेलं नाही. उलटा शेतकऱ्याचा काटा काढलाय.
हा, दहा वर्ष झालं भाजप सरकार आहे, समाधानी आहे का शेतकरी आज?
हो. नाही ना.
काय कारण?
कारण का सगळी महागाई वाढली, शेतकऱ्याला भाव नाही, साऱ्या अडचणी सारी.
हा. काय होतं शेतामध्ये?
होता म्हणजे ऊस होता.
ऊस होता का?
हा, गेला.
गेला ऊस? भाव आला का नाही ऊसाला का?
भावाला तीन हजार दिला, खताचा पोतं तीन हजारला घ्यायचं.
हा.
ही जीएसटी कशाला बी कशाला बी काही बी चालू आहे त्यांचं. का आता झोपून घ्यायची चाली सारी.
आता हे शेतकऱ्याचं सरकार म्हणते ते की एक रुपयामध्ये पीक विमा आहे, शेतकरी सन्मान निधी दिला जातोय.
हा, काय करायचं इकडे? एक रुपया द्यायचं आणि शंभर रुपये लूट करायची. हा, एक रुपया तिकडे दोन हजार पगार द्या, तिकडे गोरा शेतकऱ्याला लावायचा दहा दहा हजार. आज खताचे भाव काय आहे, ऊसाचे भाव काय आहे?
चित्र बदलल का यावेळेस?
शंभर टक्के बदलणार.
काय होईल?
या बदलणार ही सरकार बदलणार, मोदी पडणार.
पडणार. आता वरी वरी आहे का तेवढं तितकं आहे का विरोधक, विरोधी पक्ष आहे का
लागलं मग आमच्या गावात आमच्या पुरतं आमचं मन असं सांगतंय आम्हाला, बाकीचं माहिती.
जिल्ह्यात? समजा उमेदवारी आहे अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशी लढत आहे, तर काय कुणाची हवा आहे सध्या?
हा, वा करताय कुठं राहील बुडाला ओमराजे कितीतरी म्हातारी येणार निवडून.
काय कारण काय ओमराजेचे काय काम आहेत बरं?
कारण का आता फोन करा लगेच माघारी फोन करतोय. एस टी मध्ये तर जागा देत होती माणूस जर करून तर अजून ह्याच्या पलीकडे काय करायचं?
पण ते खासदारचं काम नाही ना, खासदारचं काम आहे शासकीय योजना, निधी, उद्योगधंदे निर्माण करणे.
हा खासदारचं काम आहे. अहो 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 भरपूर दिले त्यांना, रस्ते दिले, कुठे बी गेले की काही काही माघारी येतच नाही.
हा.
हो, त्याच्यामुळे आमची भावना ओमराजेवर.
उद्योगधंदे वगैरे काय काय केले का नाही ओमराजेने?
कुणी
उद्योगधंदे निर्मिती केली नाही ना काही?
अण्णा सर केली, मग आता काय विरोधातच होता ते.
हा.
कुठं राहिलं त्याला अडीच वर्ष कोरोनाच्या काळात त्यांना साथ एवढी केली, प्रस्ताव टाकले, काय केलं अजून काय करायचं?
जनता समाधानी आहे का बरं ओमराजेच्या का कारभारावर
असल्याशिवाय तिथे आमच्या बोलते का मग काय समाधान त्याच्याकरता जनता?
आणि मोदी सरकारवर
मोदी सरकारचं बी आहे, पण मोदी सरकारनं काय केलं? निवडत होता अडचणी आणले सर. हा नाही ना, नाही समाधान, समाधान नाही.
समाधानी आहे का सर? काय ना,
प्रदीप रामदास खोशे.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, तर एक मतदार म्हणून काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
मतदार म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी जे दहा वर्षात चांगलं काम केलंय त्या कामाचा एक मेरिटवर जनतेने परत एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान करणं आवश्यक आहे. आमची अपेक्षा म्हणजे आज जे काही विकास झाला तो विकास असाच पुढे चालू राहिला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. प्रश्न आहे आपल्या धाराशिवचा. आपल्या देशामध्ये मोदी साहेबांचं काम खूप चांगलं आहे. त्याच्यामध्ये बोलायचं झालं तर आपल्या देशाची आर्थिक व्यवस्था आज बाराव्या स्थानाहून पाचव्या स्थानी आली. आज जर पुढच्या टर्मला मोदी साहेब पंतप्रधान होणार, ही काळ्या दगडावरची रेष आहे. मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर आपण टॉप थ्रीमध्ये येऊ, यात कुठेही शंका नाही. देशाचे प्रश्न तीनशे सत्तर कलम असेल, तुमचं राम मंदिर असेल किंवा शेतकऱ्यासाठी पंतप्रधान पीक विमा असेल, एक रुपयामध्ये विमा आहे. त्याच्यानंतर शेतकरी सन्मान योजना असेल, केंद्र शासनाच्या मार्फत सोलार योजना शेतकऱ्यासाठी राबवली, गोरगरिबांना ऐंशी कोटी लोकांना धान्य दिलेले. कोरोना काळात मोदी साहेबांचं अतिशय उत्कृष्ट काम आहे. आपल्या देशाला तर लस पुरवलीच मोफत, आणि आपल्या देशाच्या बाहेर सुद्धा पन्नास देशांना त्यांनी एक्सपोर्ट लस केली. इतकं उत्कृष्ट काम त्यांनी दहा या दहा वर्षात केलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांकडे त्यांचं विशेष लक्ष आहे. आज ऊस हे नगदी पीक आहे, ऊसाची एफ आर पी वाढविलेली आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना सतत काही ना काही देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चालू असतो. जे मोदी साहेबांवर टीका केली जाते की हे एक व्यापाऱ्यांचं सरकार आहे किंवा उद्योगधंद्यावाल्यांचं सरकार आहे, तसं नसतं, हे शेतकऱ्यांचं सुद्धा सरकार आहे. हे ज्या शेतकऱ्यांची ही बोंब आहे त्यांनी गुजरात जाऊन पाहावं एकदा, गुजरातमधला शेतकरी कसा आहे, काय आहे, तिथली व्यवस्था कशी आहे ते. राहिला प्रश्न आपला धाराशिव जिल्ह्यामध्ये, तर धाराशिव जिल्हा हा विकासापासून वंचित आहे. गेले जे ह्या टर्मचे खासदार होते त्या खासदार साहेबांनी पाच वर्षात काय केलं हे त्यांनाच माहिती आहे. प्रश्न आहे आपल्या एकवीस टी एम सी पाण्याचा. आज धाराशिव जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. एकवीस टी एम सी पाण्याचा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. त्यापैकी सात टी एम सी पाणी सिनेगोळगावपर्यंत आणण्यात यश आलंय. त्या पाण्यासाठी पाठपुरावा केला असेल तर फक्त फक्त आणि फक्त राणादादा आणि तानाजी सावंत साहेबांनी केलेला आहे. आज ते सात टी एम सी पाणी तुळजापूर तालुक्याला आणि परत आपल्या कळंब तालुक्याला येणं लवकरात लवकर आवश्यक आहे. उर्वरित सोळा T M T M C पाण्यासाठी लढा देणं, तो पाणी मिळविणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण शेतकऱ्याला जर सुलभता आणायची असेल तर शेतकऱ्याला शाश्वत पाणी आणि दिवसा लाईट पाहिजे. दिवसा सोलारच्या माध्यमातून लाईट आज उपलब्ध व्हायला लागली. काही शेतकऱ्यांना सोलारच्या माध्यमातून बऱ्यापैकी योजना मिळालेल्या आहेत. ही आमची अपेक्षा आहे. धाराशिवचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. आपले जे खासदार आहेत त्यांची फक्त ओरड आहे, आणि ते कुठं फोनवर उचलले, जॉब केले, ती चांगली कामं आहेत. ते वैयक्तिक कामं करतात लोकांची, आमचं त्याच्याबद्दल काही मत नाही. पण जनसामान्याची कामं किंवा विकासाचं काय, एका व्यक्तीनं फोन केला आणि त्याचं काम केलं असं नाही ना, बाकीच्यांचं काय?
आता तुम्ही जे म्हणलात आता तुम्ही जे म्हणतात की गुजरातच्या शेतकऱ्याची आज काय ही आहे परिस्थिती आणि महाराष्ट्राचं आज शेतकऱ्याची अवस्था आज खूप बिकट आहे. तुम्ही म्हणतात की आज आर्थिक व्यवस्था ही बाराव्या नंबरपासून पाच नंबरला आली आणि हे शेतकऱ्याचं सरकार आहे, शेतकरी सन्मान निधी दिला जातोय, पण त्या शेतकऱ्याच्या मालाला आज भाव नाही, मग शेतकरी आज परेशान आहे.
पाचव्या
सोयाबीनचा भाव कुठं होता आज? मग हे शेतकरी आज समाधानी नाही असं वाटत नाही का तुम्हाला?
शेतकरी समाधानी नाहीये हे आम्ही मान्य करू साहेब. पण याच्यात प्रश्न कसा आहे, आता कुठल्याही याच्यामध्ये आज गेल्या वर्षीचं आपण टोमॅटोचं उदाहरण घेऊ. जून जुलै जुलै ऑगस्टमध्ये टोमॅटोला पुण्याच्या नारायणगाव बाजारपेठेमध्ये पोलीस प्रोटेक्शनमध्ये टोमॅटो विकावा लागला, दोनशे रुपये किलो टोमॅटो गेला होता आणि तोच टोमॅटो सप सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये वीस रुपये किलो होता. जुन्नरच्या एका शेतकऱ्याने बारा एकरमधून चार कोटी रुपये कमवलेले आहेत. आता आपला भारत देश मोठा आहे, लोकसंख्या प्रचंड आहे, त्याच्यामुळे ही तफावत आहे. शेतीमालाची तुम्ही भाव कमी, मी शेतकरीच आहे, शेतीमालाला भाव वाढलाच पाहिजे ही आमची मागणीच आहे. पण ही कुठेतरी समतोल साधताना कुठलेही सरकार असू द्या, हे सहजासहजी शक्य नाहीये.
आता आपला जो जिल्हा आहे हा मागासलेला जिल्हा आहे, तर जिल्ह्याचं मागासलेपण दूर व्हावं त्यासाठी सरकारनं काय योजना राबवल्या पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं आहे, हा धाराशिव जिल्हा आकांक्षित आहे, मागासलेला आहे, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना शाश्वत पाणी सगळ्यात पहिलं पाहिजे. जर तुमचं पाणी शाश शेतकऱ्यांना शाश्वत मिळालं, सिंचन झालं, दिवसा लाईट आली तर शेतकरी ऑटोमॅटिक सुसक्ष स्वावलंबी होणार आहे, शेतकऱ्याचं उत्पन्न होणार आहे, देशाची अर्थव्यव आर्थिक व्यवस्था सुधारण्याला सुद्धा मदत होणार आहे. आणि दुसरं बेरोजगारी, जे आज तरुण युवक आहेत त्यांच्यासाठी बेरोजगारी हा खूप मोठा प्रश्न आहे. हाताला काम नाहीये, पोटाला धान्य नाहीये. तर आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जर काही मोठे प्रोजेक्ट आले, शेतक बेरोजगारांना रोजगार मिळाला तर जे नवीन युवा पिढी आहे ती त्या रोजगारात गुंतेल आणि त्यांच्या आर्थिकदृष्ट्या ते सक्षम होतील. हे रोजगार आणण्याचं काम ह्या लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे. मोठे उद्योगधंदे आले पाहिजेत, नुसते आरडाओरडा करून काही होणार नाही. मोठे उद्योग आज केडगावला textile park M I D C दादानी आणली, तो प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर आज आपल्या बेरोजगारांना कितीतरी लोकांना तिथं काम मिळणार आहे. असे मोठे उद्योग उद्योग ह्या लोकप्रतिनिधी आणावी ही आमची विनंती. आणि देशाचा विकास चालू आहे, जर आपला खासदार हा सत्तेतला असेल तर केंद्राच्या योजना असतील, केंद्राचा निधी असेल, तो अधिक अधिक आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आणू शकतो आणि आपला विकास होऊ शकतो. म्हणून आम्हाला वाटतं की अर्चनाताई पाटील ह्या विजयी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते विजयी होतील असा विश्वास आम्हाला आहे.
काय कारण काय कारण अर्चनाताई पाटलांचे काही काय काम सांगा काय?
सांगतो ना, अर्चनाताई पाटील ज्यावेळी जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष होत्या तेव्हा त्यांनी टक्केवारी न घेता निधी उपलब्ध करून दिलेला आहे. जे काही लोक असतील, जे त्यांच्याकडे कामं मागायला जात असतील, लेडीज क्लबच्या माध्यमातून त्यांचं सामाजिक कार्य सतत चालू आहे. स्त्री नारी शक्तीचं संघटन करणे, स्त्रींना आधार देणे हे त्यांचं काम चालू आहे. विविध ग्रामीण भागातल्या स्त्रियांना धार्मिक स्थळांना भेटी देणे, धार्मिक स्थळी देवदर्शनाला घेऊन जाणे हे त्यांचं नेहमी कार्य चालू असतं. आज त्या इलेक्शन लागलंय म्हणून उमेदवार म्हणून घोषित झाल्यात आणि जनतेत आल्यात असं बिलकुल नाही. धाराशिव उपाध्यक्ष पदावर असताना त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे.
टक्केवारी घेतं म्हणजे टक्केवारीचा काय विषय? टक्केवारी म्हणजे
टक्केवारी म्हणजे जे काही नेते मंडळी आहेत ते काम देताना टक्केवारी पर्सेंटेज काय ठरलेलं असतं ते पर्सेंटेज घेऊन काम वाटप करतात. अर्चनाताईंनी एकही रुपया टक्केवारी न घेता काम वाटप केलेलं आहे.
बालासाहेब माळकर.
लोकसभा निवडणूक लागली, आपला जे जिल्हा आहे मागासलेला जिल्हा आहे देशामध्ये, काय करावं बरं नेत्यांनी की आपला मागासले पण दूर व्हावं जिल्ह्याचं?
कसं करायचं करावं आणि काय करावं?
काय विकास म्हणजे नेमकं काय करावं?
काय म्हणजे काय, मोदी सरकारसारखं महागाई करायची, जी एस टी,
आता काय शेतकरी शेती आहे का तुम्हाला?
शेती, शेतकरी हा.
शेतकरी कर काय बरं शेती करताना काय काय अडचणी आहेत बरं सध्या?
सगळ्या अडचणी, खताच्या अडचणीत, मजुराच्या अडचणीत, पाण्याच्या लाईटच्या अडचणीत.
म्हणजे वीज वीज मिळत नाही का? वीज वेळेवर नाही का?
वेळेवर वीज आठ तास आहे, आठ तास काय होते?
हा, पाण्याची अडचण. पाणीचं कसं आहे बरं नियोजन? पाणी आहे का?
पाण्याचं बी नाही सध्या, नाही.
पाणी नाही. बरं, आता शेती करताना उत्पन्न जे आहे, उत्पन्न खर्च जे आहे भागतंय का?
नाही ना बघत.
काय होतं शेतामध्ये? काय होतं?
काय हा, ऊस होता.
ऊस होता, मग ऊसाला भाव मिळाला नाही यावेळेस?
हम्म.
नाही.
मिळालाय ना.
मग खर्च काय कसं आहे खर्च? मग परवडला का काय?
नाही ना परवडलं. अं, खताचं पोत दोन आणि तीन हजार रुपयांनी चाललंय, ऊसाला भाव तीन हजार टन आहे, काय परवडलं?
हम्म. मग नफात आहे का तोट्यात आहे सध्या, का बराबरीत आहे?
बराबरीत.
बराबरीत आहे.
हम्म.
तर आता जी निवडणूक लागली तर ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत आहे, तर काय आहे, कोणाची हवा आहे सध्या?
ओमराजे.
काय कारण आहे बरं? काय काम केलेत त्यांनी? फोनच उचलतेत फक्त, बाकी काम काय?
कामं भरपूर केलेत ना, maratha_आरक्षणासाठी नाही हे करते ते, हं?
हा.
काय करीत नाही.
maratha_आरक्षण दिलं की एकनाथ शिंदेनी दहा टक्के आरक्षण दिले की शब्द पाळला की?
काय दिलं? काय दिलं? उपयोग काय उपयोग आहे त्याचा?
हा हा,
काय दिले? नाही दिलेलं, ते उपयोगच नाही ना त्याचा काही.
कस काय?
हो,
आणि जबाबदारी घेतली की त्यांनी कोर्टात टिकवायची?
काय जबाबदारी नाही घेतली, काय जबाबदारी उपयोग आहे त्या? हं? त्याचा अजून उपयोगच नाही ना.
मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ओबीसीतून आरक्षण, पण त्यांनी जी शक्य होईल ती दिले. समजा ओबीसीतून द्यायला जमत नाही म्हणून दुसरं.
नाही ना, ओबीसी कुठे भेटलं? ओबीसी पाहिजे ना आम्हाला.
हम्म.
हं, भेट
maratha समाज आहे का पाठीमागे त्यांच्या?
हो आहे ना.
कुणाच्या?
जरांगे पाटलाच्या.
का विकूरला गेलाय?
नाही विकरला, नाही विकत.
हा आहे.
हो.
तर जिल्ह्याचं मागासले पण दूर व्हावं, काय करावं नेत्यांनी? जी पण सरकार येईल, खासदार होईल त्यांना
विकास करणं गरजेचं आहे. आपल्या जिल्ह्याचा विकास महत्वाचा आहे.
जिल्ह्याचा विकास करण्यासाठी काय करावं नेमकं?
कामं व्यवस्थित करावं लागणार आहेत. विकास कामं जिल्ह्यात इथं बाबा जनतेचे जी स सर्वसामान्याची काय अपेक्षा असते, लाईट, वीज, शेतकऱ्यांचं ते प्रश्न मार्गी लावणं गरजेचं आहे.
आज शेती करताना शेतकऱ्याला शेती परवडती का काय? म्हणजे तोट्यात आहे, नफ्यात आहे, काय सध्या तुमच्या इकडे काय अवस्था आहे शेतकऱ्याची?
नाही, शेती परवडत नाही.
हा.
कसं शेती काहीच परवडत नाही. कसं माल भाव, मालाला भाव योग्य येत नाही. पूर्णपणे मजूर त्रास, मजुराचं मजुरी ही ती शेतकऱ्याला परवडणार नाही. खतं ही दुनियाचे महाग झालेले आहेत.
काय होतं शेतामध्ये?
शेतामध्ये ऊस होता.
ऊस होता.
हा.
ऊसाला भाव किती मिळाला? काय क- कसं राहिला का बरोबरीत राहिलं, तोट्यात राहिलं?
या वर्षी पाण्याचं कमी असल्यामुळे या ठिकाणी ऊस काय प- परवडलेला नाही. अडीच एकरमध्ये सत्तर टन ऊस बळच झालेला.
आता लाईट आहे का गावात? लाईटीचं कसं आहे नियोजन, काय आहे?
लाईट आता सध्या तर काल पाऊस, कालची जे अवकाळी पाऊस झाला त्यामुळे सारीकडे पोल पडलेले आहेत. दोन दिवस झाले लाईट नाही.
आता लोकसभा निवडणूक लागली तर कुणाची हवा आहे सध्या, ओमराजे निंबाळकर की अर्चना पाटील, कुणाची हवा आहे?
हवा तर ओमदादाचीच हवा आहे.
काय कारण बरं?
कारण म्हणजे ते अं, चोवीस तास उपलब्ध असतात, जनतेचे कामं चांगल्या पद्धतीने ओमराजे हँडल करतात.
हा. काय शासकीय योजना, काय प्रोजेक्ट काय आणलेत का त्यांनी? उद्योगधंदे निर्माण केलेत का जिल्ह्यामध्ये, काय केले का त्यासाठी?
सध्या तर नाही, पण चालू आहेत ना प्रयत्न करायला, होणारच आहे, त्याच्यात काही विषय नाही.
मग काय प्रश्न सोडवतात बरं तुम्ही?
आणि प्रश्न म्हणजे जनतेला काय असतंय, एका फोनवर सारे ते काम करतात, सर्वांनाच माहीत आहे आणि चांगलं काम आहे ओमदादाचं.
दिलीप टोनगे.
लोकसभा निवडणूक लागली, काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
अहो सरकारकडून खा पुरा फार अपेक्षा आहेत आम्हाला शेतकऱ्यांना. आज तीन वर्ष झालं प्रत्येक मंत्री संत्री त्यांच्या डोक्यात एकच, मला हा असं म्हणला, मला तो तसं म्हणला, याची बायको असं म्हणली. अहो शेतकऱ्याकडे या, त्यांचे प्रश्न मिटवा, त्यांना काय लागतंय काय नाही. काल माहितीये का सगळं गावात सगळं उद्ध्वस्त झालंय हे शेतकऱ्याचं जीवन. आणि हे एकमेकावर टीका करण्यात पार मंत्री दिल्लीपासून सरकारपासून सगळीच एकमेकावर निवडून द्यायचं जनतेनं कशाला द्यायचं? निवडून आला की जातो पळून, कुठं खोके ओके असले काय भानगडी लावल्यात. अहो शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवा. आम्हाला आता आमच्या जिल्ह्याचा खासदार चांगला आहे ओमदादा, ते काय पळापळी करणारे नाही, त्यांनी बाळ ठाकरेची इमानदारी केलेली आहे. आणि ह्या शिवभूमीमध्ये असेच माणसं टिकणार आहेत. आता हे पळणारे सगळे धुळीच मिळणार आहेत.
शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत बरं ते सांगा, शेतकऱ्यांचे प्रश्न सांगा काय काय आहेत सांगा की.
शेत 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 अहो खूप प्रश्न आहेत. अहो हे कसली गारपीट झाली, काय झाली, कसलं कुणाची विमे नाहीत, पॉलिसी नाहीत, आत्महत्याचा प्रश्न तर ते आता रोजच आहे. हे मिटवणार कोण? हे नुसते एकमेकाला टीका करण्यात आणि कुरगुडी करण्यात राहिलेत महाराष्ट्राचे राजकारणी. सगळे ते सगळे पालथे उतारे होणार आहेत.
कोंडीबा बंकर.
लोकसभा निवडणूक लागलेली आहे, काय अपेक्षा आहे शेतकरी म्हणून सरकारकडून?
सरकारकडून अं, शेतीमालाला भाव पाहिजे, ऊसाला चांगला भाव दिला पाहिजे, पाण्याची जी एकवीस टी एम सीची योजना पूर्ण करून मांजरा धरणात पाणी सोडावं अशी अपेक्षा.
आज काय होतं शेतात, काय होतं आज?
ऊस होता, सोयाबीन.
सोयाबीन. सोयाबीन काय भाव गेलं?
साडेचार.
साडेचार. खर्च किती येतोय, म्हणजे भागलंय का तोट्यात गेली, बराबर राहिली, नफ्यात राहिली, काय झालं?
ते बरोबरीतच राहिले. हम्म.
किती अपेक्षित भाव होता बरं?
सात एक हजार रुपये भाव होता अपेक्षित.
आता जी निवडणूक लागली या निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत आहे, काय वाटतंय कुणाचं पारडं जड आहे?
अर्चना पाटलाचं.
काय कारण?
त्याचं काम आहे, राणा पाटलाचं काम आहे, राणाचं काम आहे, अर्चना पाटलाचं बी काम आहे. आणि कसं आहे, ही निवडणूक राष्ट्राची निवडणूक आहे, त्याच्यामुळं नरेंद्र मोदीच देशाचा पंतप्रधान असणं गरजेचं आहे.
मागील दहा वर्षात शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारली का बिकट झाली?
मागील दहा वर्षात म्हणलं तर सुधारली आहे.
तरी पण शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढलंय.
ती अजून ते शेतकरी अजून एवढा सॅटिस्फाय झालेला नाही.
समाधान नाही.
समाधान नाही.
सचिन भैरवनाथ सांजेकर, लोहटा पूर्व.
गाव? लोकसभा निवडणूक लागली, एक युवक म्हणून काय अपेक्षा आहेत की सरकारनं युवकांसाठी काय काय करायला पाहिजे?
नाही, सरकारनं आतापर्यंत जी स्वप्न दाखवलेत त्याच्यामधले कुठलेही पूर्तता केलेली नाही. फक्त गेले दहा वर्ष झाले स्वप्न दाखवलेले आहेत. दोन्ही सरकार असतील, राज्य असेल, केंद्र असेल, फक्त एकमेकाची कुरघोडी करायची आणि फक्त शेतकऱ्याला फक्त आम्ही तुमचे हे दाखवायचं. तरुणांना फक्त एक सांगायचं की एवढ्या आम्ही जागा काढायला, एवढं हे करायला, ते करायला, पण कारवाई कुठलीच होत नाही किंवा कुठल्या जागा घेतल्या जात नाहीत, उद्योगधंदे कुठले आणले जात नाहीत. फक्त महाराष्ट्र सरकार केंद्राकडे बोट दाखवतंय, केंद्र सरकार महाराष्ट्राकडे सांगतंय. आणि आज maratha आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यावर कुठलाही विरोधक किंवा सत्ताधारी कुणीही बोलायला तयार नाही. फक्त हे घोंगडं जे आहे maratha आरक्षणाचं ते भिजत ठेवलेलं आहे. प्रत्येकजण फक्त म्हणतंय आम्ही मराठ्याच्या बाजूने आहेत, पण कुणीही मराठ्याच्या बाजूने नाही. म्हणजे मला पूर्ण पुढाऱ्याशी बोलायचं आहे की सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, फक्त श्रेय लोटण्यासाठी आणि आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेसाठी फक्त म्हणतात की आम्ही मराठ्याच्या बाजूने आहेत, पण अंधारात कुणाच्या बाजूने आहेत ही सर्व जनता जाणते. त्याच्यामुळं दोन्ही सरकार कोण आम्हाला कसलीही अपेक्षा नाही. विरोधक विरोध करीत नाहीत आणि सत्ताधारी सत्ताधारी म्हणून कुठलाही निर्णय घेत नाही. त्याच्यामुळं युवकांची आता अशी संभ्रम निर्माण झाला आहे की नेमकं सरकार कोण अपेक्षा ठेवायच्या काय. आजपर्यंत तेच ठेवल्यात की बाबा आज करतील उद्या करतील, काय होय, काहीच नाही.
maratha आरक्षणाचा मुद्दा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी मार्गी लावलाय. दहा टक्के आरक्षण देऊन दहा टक्के आरक्षण देऊन त्यांनी जी शपथ घेतली होती ती पूर्ण केली आणि ते आरक्षण टिकवण्याची त्यांनी जबाबदारी सुद्धा घेतलेली की हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे.
काय काय मार्गी लावलाय हा आज बरोबर आहे. मी आज मराठा आहे, मला कसल्याही वेळा प्रकारची सवलत नाही, माझ्याकडे कुठलंही प्रमाणपत्र नाही. मग मी कसं म्हणायचं की मला आरक्षण दहा टक्के भेटलंय? काय कारवाई? तुम्ही फक्त म्हणतात आज इलेक्शनच्या तोंडावर फक्त जाहीर केलंय तुम्ही, बरोबर आहे का? आमच्याकडे काहीच कागद नाही, फक्त आम्ही मराठा आहेत म्हणून, फक्त हाय आमच्या टी शर्ट म्हणून आम्ही मराठा आहेत. आमच्याकडे प्रूफ काय आहे की आम्ही कुणबी का आम्हाला आरक्षण भेटलंय का नाही भेटलंय? आज इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही काहीच बोलू देणार नाहीत ना, बरोबर आहे.
कुणबी पण या सरकारमुळं कुणबी दाखले तर भेटलेत ना, भरपूर जणांचा भरपूर जणांना फायदा झाला नाही सरकारमुळं.
अहो, कुणबी दाखले भेटले, ऐका, कुणबी दाखले भेटले ज्यांचे ऑलरेडी होते किंवा वंशावळी जुळविल्यात, बरोबर आहे का? त्यांचे काही ना काही पुरावे होते. आज आमच्याकडे कसलंच रेकॉर्ड नाही, बरोबर आहे का? आणि आमचे कुणबी बरोबर संबंध आहेत. आमच्या बहिणी आम्ही कुणबीच्या ठिकाणी देतो, तिकाला इकडे करतो, पण आमच्याकडे कुणबी म्हणून प्रूफच नाही तर आम्ही कसं म्हणायचं आम्ही कुणबी?
काहीतरी शासनाने द्यायला पाहिजे.
पण या सरकारमुळे एक फायदा झाला हे मान्यच करावं लागेल ना, की कुणबी दाखले मिळाले, एक त्यांनी जी शिंदे समिती तयार केली त्याच्यामुळं एक जी अं, ज्याला वेग म्हणता येईल ते वाढलाच ना. पण एक मराठा समाजाला
अहो, वेग वाढला आम्ही मान्य करतो की वेग वाढला, बऱ्याच गोष्टीवर चर्चा झाल्या किंवा अं, सवलती मराठ्याबद्दल काय ते केल्या, आम्ही मान्य करतो. शासनाचं काम आहे ते कर्तव्य आहे. त्यांनी समजा शंभर टक्के जर हे क- मार्गाला लागत असतील, एक जी तीस तीस टक्के चाळीस टक्के काम केलं आम्ही मान्य करतोच ना. पण आमचं जे काम पाहिजे की सर्वसाधारण लोकांना जी अं, लाभ भेटायला पाहिजे ते नाही भेटल्यानंतर तुमच्या चाळीस टक्के कामाला काय करायचं? उद्या जर तुमचं सरकार गेलं तर ते घोंगडं तसंच राहिलं ना, बरोबर आहे का?
आता मनोज मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती ओबीसीतून आरक्षण, ते आरक्षण भेटलं नाही, पण दहा टक्के आरक्षण सरकारनं दिलं.
समजा जी आर तुमचे कॅन्सल होणार आहेत.
आणि दुसरी गोष्ट जी आहे की अं, जरांगेंनी काय सांगितलं की लोकसभा हा आपला विषय नाही, आपला विषय हा विधानसभेत आहे. तर तुम्हाला ज्यांना निवडून आणायचं निवडून आणा आणि ज्यांना पाडायचं त्यांना पाडा. त्यांच्या या आदेशाला मराठा समाज समर्थन करणार का?
शंभर टक्के करणार नाही आम्ही, शंभर टक्के करणार. आम्हाला ज्या ज्या अ, व्यक्तिमत्वाने किंवा ज्या ज्या राजकीय पुढाऱ्याने मराठा आरक्षणाला विरोध केलाय किंवा अंधारातून काड्या करण्याचा प्रयत्न केलाय त्यांना मराठा समाज धडा शिकवणारच आहे. आमच्या घरावर जाळ झाल्यानंतर जे हसून बघत होते इतर नेते असतील, पुढारी असतील, आम्ही त्यांच्या घरावर जाळ करणारच आहे, बरोबर आहे. कारण आमचं दुःख आम्ही व्यक्त करीत असताना आमच्यावर टीका केली जात होती, ह्यांनी द्यायचं काय, करायचं काय, हे दिलंय ते दिलंय. पण अस्तित्वामध्ये जर तुम्ही बघितलं गाव लेवलला किंवा कुठल्या लेवलला आमच्या अख्ख्या गावामध्ये एकही प्रमाणपत्र भेटलेलं नाही, तर आम्ही कसं म्हणायचं की शासनानं दिलंय?
मनोज जरांगे पाटलांवर भरपूर आरोप झाले, त्यांच्याच जवळच्या सहकाऱ्यांनी आरोप केले.
होते ना,
त्या आरोपानंतर पण मराठा समाज त्यांच्या समर्थनार्थ आहे का विखुरला गेलाय?
श- शंभर टक्के शंभर टक्के त्यांच्या बाजूला आहे. कसं असते, शेजारचे जे कोले कुत्रे असतात ते भुंकण्याचंच काम करत असतात. त्यांना दहा पाच तुकडे भेटले की ते भुकतच असतात. गाव लेवल असेल, राष्ट्रीय लेवल असेल किंवा राज्य लेवल असेल, ते भुकतच असतात. त्याच्यामुळे त्याच्याकडे मराठा समाज लक्ष देणार नाही. त्या व्यक्तिमत्वाचा त्याग आहे, त्यानं भरपूर कष्ट घेतलेले आहेत. आतापर्यंत त्यांच्या एवढं कुणीही एवढा त्याग करून, एवढा उपासमार करून कुणीही घरावर टेंबा ठेवून कार्यक्रम केलेला नाही. त्याच्यामुळं मराठा समाज त्यांच्या पूर्ण ताकदीनं त्यांच्या मागे आहे. त्यांचा जो आदेश असेल तो पूर्ण मराठा समाजाला मान्य असेल.
आता लोकसभा निवडणुकीमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत आहे, तर काय वाटतंय कुणाचं पारडं जड राहील?
हे आम्हाला पारडं कुणाचं जड राहील हे माहीत नाही. आम्हाला दोन्ही उमेदवार मान्य नाहीत. हे दोन्ही उमेदवार फक्त स्वतःच्या वैयक्तिक आणि स्वतःच्या खानदानासाठी अस्तित्वाच्या लढाईत एकमेकावर टीका करण्याचं काम करतात. आमच्या प्रश्नावर कोणीही बोलत नाही. विम्याचा प्रश्न असेल, कुठला असेल, हे न म्हणायचं मी विमा मंजूर करून आला, त्यानं म्हणायचं मी मंजूर करून आला. अरे आम्ही विमे भरले म्हणून मंजूर झालेत, तुमच्या कालवा करण्यानं झालेले नाहीत. त्याच्यामुळं असं काही बोलण्याचा अर्थ किंवा श्रेय घेण्याची गरज नाही. आम्हाला दोन्ही उमेदवार मान्य नाही. आम्ही फक्त आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे मनोजदादा म्हणतील त्याप्रमाणे चालणार आहे. आणि दुसरी गोष्ट, दोन्ही उमेदवारांनी स्वतःकडे आत्मपरीक्षण करून बघावं की आपण जिल्ह्याचा काय विकास केलाय.